आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
Lokdhara news विशेष रिपोर्ट. संपादक हनुमंत शिंदे. येळदरी, तालुका जत. अंगणवाडीचं छत कोसळलं, विद्यार्थी जीवितहानी टळली, पालकांचा संताप उफाळला. येळदरी गावातील अंगणवाडी केंद्र क्रमांक 117 येथे काल घडलेल्या धक्कादायक घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. अंगणवाडी इमारतीचे छत अचानक कोसळल्याने मोठा अपघात टळला असून सुदैवाने कोणतीही विद्यार्थी जीवितहानी झाली नाही. परंतु या घटनेने पालकांमध्ये भीती व संतापाची भावना प्रचंड वाढली आहे. 20 वर्ष जुनी इमारत अत्यंत जीर्ण अवस्थेत. स्थानिक पालकांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही इमारत सुमारे 20 वर्षापूर्वी बांधण्यात आली होती. अनेक वर्षापासून अंगणवाडी इमारतीची स्थिती अत्यंत खराब होत असूनही महिला व बालकल्याण विभाग तसेच ग्रामपंचायतीकडून आवश्यक दुरुस्ती आणि देखभाल करण्यात आलेली नाही. परिणामी आज अशी गंभीर घटना घडल्याचा आरोप पालकांकडून होत आहे. शिक्षिका व मदतनीस यांचे अश्रू अनावर. घटनेच्या वेळी अंगणवाडीत उपस्थित असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना धक्क्यामुळे अश्रू अनावर झाले. असा प्रकार झाला असता आणि मुलांना काही झाले असते तर आम्ही जगू कसे, असा सवाल त्यांनी केला. मुलं सुरक्षित असल्याने त्यांनी देवाचे आभार मानले, परंतु पुढील काळात अशा परिस्थितीत काम करणे धोकादायक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पालकांमधून तीव्र नाराजी. मुलांच्या सुरक्षेबाबत गंभीर दुर्लक्ष झाल्याने पालक वर्गातून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत आहे. पालकांचे म्हणणे, बालकांच्या जीवाशी खेळणं योग्य नाही. ग्रामपंचायत व महिला बालकल्याण विभाग यांचं पूर्णपणे दुर्लक्ष दिसून येते. जुनी धोकादायक इमारत असताना सतत तात्पुरत्या दुरुस्तीवर खर्च केला जातो. पक्की इमारत उभारणे हीच काळाची गरज आहे. पक्की इमारत बांधण्याची जोरदार मागणी. या घटनेनंतर पालक व ग्रामस्थांनी एकमताने नवीन पक्की सुरक्षित अंगणवाडी इमारत बांधून मुलांना सुरक्षित वातावरण द्यावे अशी मागणी केली आहे. लहान मुलांच्या सुरक्षेला प्राधान्य देत प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासनाकडून प्रतिसादाची प्रतीक्षा. घटना गंभीर असली तरी स्थानिक प्रशासनाने अद्याप अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र गावकऱ्यांनी लवकरच ठोस कारवाई न झाल्यास निवेदन, मोर्चा किंवा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. येलदरीसारख्या ग्रामीण भागात बालशिक्षणाची पायाभूत सुविधा जीर्ण अवस्थेत असणे ही गंभीर बाब आहे. आज जीवितहानी टळली असली तरी भविष्यातील धोका कायम आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून मुलांसाठी सुरक्षित शैक्षणिक वातावरण निर्माण करणे अत्यावश्यक आहे. Lokdhara news संपादक हनुमंत शिंदे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.